तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी होणाऱ्या प्रत्येक निवडणुकीचा एक वेगळा उत्सव असतो आणि तोच उत्सव जळगाव जामोद नगर परिषद निवडणुकीत पाहायला मिळाला. दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग क्रमांक दहा मधील बूथ क्र दहा छेद दोन the new era high school येथे उभारण्यात आलेला पिंक सखी बूथ संपूर्ण शहरात चर्चेचा विषय ठरला. मतदारांना आनंदी व सकारात्मक वातावरणात मतदान करता यावे या उद्देशाने ही संकल्पना राबविण्यात आली. सलग पाचव्यांदा जळगाव जामोद येथे पिंक सखी बूथची संकल्पना यशस्वीपणे राबविण्यात आली असून यंदा हा उपक्रम अधिक प्रभावी आणि आकर्षक स्वरूपात साकार झाला. मतदान केंद्रावर प्रवेश करताच गुलाबी रंगाच्या स्वागत कमानीने, फुलांनी आणि फुग्यांनी सजलेले दृश्य पाहून मतदार भारावून जात होते. एका साध्या मतदान केंद्राला उत्सवाचे स्वरूप देण्यात आले होते, हे विशेष कौतुकास्पद ठरले. निवडणूक सुरू होण्यापूर्वीच शाळेच्या प्रांगणात मोठ्या आकाराची रंगीबेरंगी आणि अर्थपूर्ण रांगोळी काढून मतदारांमध्ये जनजागृती करण्यात आली. मतदान करा, लोकशाही मजबूत करा असा संदेश देणाऱ्या रांगोळ्यांनी प्रत्येकाचे लक्ष वेधून घेतले. त्यामुळे मतदान केंद्राकडे जाताना नागरिकांमध्ये जबाबदारीची भावना अधिक बळकट होत असल्याचे जाणवत होते. महिलांच्या पुढाकारातून मतदानात प्रेरणादायी बदल. या पिंक सखी बूथवर संपूर्ण व्यवस्था चार आदर्श महिला कर्मचाऱ्यांनी सांभाळली होती. सौ लीना घोटेकर, कु नीलिमा डुकरे, कु अस्मिता क्षीरसागर आणि कु संध्या आखाडे या चारही महिलांनी आपली जबाबदारी अत्यंत शिस्तबद्ध आणि प्रामाणिकपणे पार पाडली. संपूर्ण बूथवर महिला प्रतिनिधींचाच वावर असल्याने एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा वातावरणात पसरली होती. निरक्षर मतदारांना समजावून सांगण्यासाठी विशेष डमी मतपत्रिकांचा वापर करून त्यांना मतदान प्रक्रियेची माहिती देण्यात आली. त्यामुळे अनेक नागरिकांचा गोंधळ दूर झाला आणि त्यांनी आत्मविश्वासाने आपला मतदानाचा हक्क बजावला. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी महिला कर्मचाऱ्यांनी सतत दक्षता ठेवली होती. या उपक्रमाच्या यशस्वी नियोजनामध्ये नगरपरिषद प्रशासन अधिकारी डॉक्टर सूरज जाधव, उपविभागीय तथा निवडणूक अधिकारी शैलेश काळे, तहसीलदार पवन पाटील तसेच नगरपरिषदेचे लिपिक गजानन मोरे यांचे विशेष योगदान लाभले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सखी बूथची संकल्पना अधिक प्रभावीपणे प्रत्यक्षात आली.
या निवडणुकीत राजकीय वातावरण जरी तापलेले असले तरी निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांनी राबवलेले असे सृजनशील आणि जनतेला आकर्षित करणारे उपक्रम प्रशासकीय पातळीवर वेगळे स्थान निर्माण करणारे ठरले. पिंक सखी बूथ हे फक्त एक मतदान केंद्र न राहता महिला सक्षमीकरण, जनजागृती आणि लोकशाहीच्या ताकदीचे प्रतीक बनले. एकूणच जळगाव जामोद नगर परिषद निवडणुकीत उभारण्यात आलेला हा अनोखा पिंक सखी बूथ आजही लोकांच्या चर्चेचा विषय आहे. भविष्यात होणाऱ्या निवडणुकांसाठी हा उपक्रम एक आदर्श मॉडेल म्हणून निश्चितच मार्गदर्शक ठरणार आहे.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.